ज्यांच्या मतावर निवडून यायचं त्यांच्याशी गद्दारी करणं हा त्यांचा मूळ स्वभाव; माजी मंत्री खोतकर यांचा नाव न घेता आमदार गोरंट्यालवर हल्लाबोल. महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीने कटकारस्थान करून खोट्या कारवाई केल्या तर गाठ आमच्याशी आहे, खोतकर यांचा सज्जड इशारा. JALNA शहरातील मागील काही दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकाने अतिक्रमणाची नोटीस देऊन व्यावसायिकाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. ही नोटीस आमदार कैलास गोरंट्याल यांच्या दबावात येऊन दिली होती, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते सय्यद रहीम यांनी दोन दिवसापूर्वी केला होता. या प्रकरणावर माध्यमांशी संवाद साधत असताना माजी मंत्री अर्जुन खोतकर म्हणाले की, ज्यांच्या मतावर निवडून यायचं त्यांच्याशी गद्दारी करणं हा त्यांचा मूळ स्वभाव असल्याचं त्यांनी नाव न घेता आमदार गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधला. JALNA महानगरपालिकेतील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून असले धंदे सुरू असल्याचे ते म्हणाले. यापुढे महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीने कटकारस्थान करून खोट्या कारवाई केल्या तर गाठ आमच्याशी आहे, असा सज्जड इशाराच खोतकर यांनी दिलाय.
नाही, रहीम यांचं स्टेटमेंट मी ऐकलं किंवा आमच्या मतावरती निवडून येणारे नंतर आमच्याशी बेमानी करतात, आमच्याशी गद्दारी करतात. अर्थात मूळ स्वभाव त्यांचा तोच आहे आणि तुमचेच लोक तुमच्यावरती आरोप करायला लागले. तुम्ही आता याचा विचार करा की काय कोणत्या दिशेने हे चाललेलं आहे. तुम्हीच तुमच्या लोकांवरती कारवाई करायच्या, तुमच्या लोकांचे खोटे नाटे महानगरपा महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याला, काही कर्मचाऱ्याला हाताशी धरायचं, खोट्या कारवाई करायला लावायच्या. हे मी सांगत नाही, हे तुमचे रहीम हे नेते नगरपालिकेत हे सांगतात की तुम्ही ह्या खोट्या कारवाई या ठिकाणी आमच्यावर दबाव तयार करण्यासाठी माझी ताकीद आहे कर्मचाऱ्यांना, जर अशा खोट्या दबावाला कोणी ब बळी पडत असेल तर आता गाठ आमच्याशी आहे.
अ, न- विधानसभेला काँग्रेसकडून नवीन उमेदवार द्या, अशी ते अशी देखील तक्रार करणार आहे अ, नाना पटोलेकडे.
हो, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न, ते त्यांचा विचार करतील, आमचा विषय नाही तो.
Thank you.